श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघता बघता गणपती आले. चौथ्या दिवशी गणपती आपल्याला म्हणजे भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणपती बसलेले आहेत आणि आता उद्या ऋषीपंचमी व्रत आहे. ऋषीपंचमी व्रत म्हणजे काय, तर हे व्रत कधी केले जाते, कसे केले जाते, या व्रताचे आचरण कसे असावे आणि या व्रताची पूजा मांडणी कशी असते हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर ऋषीपंचमी व्रत म्हणजे काय ते आपण पहिल्यांदा पाहणार आहोत. ऋषीपंचमी हे व्रत भाद्रपद शुद्ध पंचमी या तिथीला साजरे करतात. ज्या ऋषींनी आपल्या तपोबलाने जगातील मानवावर अत्यंत उपकार करून ठेवले आहेत, अशा मानवाच्या जीवनाला योग्य दिशा दाखवली आहे, ज्यांनी परमेश्वराच्या श्वासातून उत्पन्न झालेल्या वेदांच्या प्रकटीकरण केले, ते जतन केले, त्याच्या गूढार्थ सामान्यपर्यंत पोहोचवला, त्या ऋषींचे आपल्याला या दिवशी स्मरण करायचे असते. त्यामध्ये कश्यप, अत्री, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमअग्नी आणि वशिष्ठ हे सप्तर्षी आहेत. यांच्या स्मरण प्रित्यर्थ हा उपवास आपण केला जातो. आता हे व्रत ऋषीपंचमी व्रत कोणी करावे, तर ज्यांना मासिक धर्म, अशौच आणि स्पर्शास्पर्श यांचा स्त्रियांवरती होणारा परिणाम या व्रताने कमी होतो. त्यामुळे सुवासीन आणि श्रीमती या दोघींनी करावे. तसेच पुरुषांनाही हे व्रत करण्यास काही हरकत नाही. पुरुषांनी केलं तरीही हे व्रत चालते. आता हे व्रत कसे करावे हे आज आपण पाहणार आहोत. तर सकाळी लवकर उठून आपण आपले नित्यकर्म आटपायचे आहेत. त्यानंतर आपल्याला दात घासायचे आहेत. तर दात घासत असताना आपल्याला 7 इंचाच्या 7 आघाड्याच्या काड्या घ्यायच्या आहेत आणि त्यानेच आपल्याला दात घासायचे आहेत. या दिवशी आपल्याला जे स्नान करायचे आहे ते आपण नदीवर, विहिरीवर किंवा तळ्यावरती जाऊन करू शकतो. पण आपण हे आता आपल्याला ते शक्य नाही, त्यामुळे आपण हे घरी केले तरी काही हरकत नाही. त्यानंतर या दिवशी आंघोळ करत असताना तेल किंवा साबण लावून आंघोळ करायची नाही. या दिवशी आवळा चूर्ण किंवा तिळाचे चूर्ण घेऊन आपल्याला स्नान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला शुभ्र पांढरे वस्त्र परिधान करायचे आहेत आणि आपल्याला पूजा करायची आहे. बघा, आता पूजा मांडणी आपण पाहणार आहोत. तर पूजा मांडणी आपण ज्या ठिकाणी करणार आहोत त्या ठिकाणची जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला रांगोळी काढायची आहे. त्यानंतर तिथे आपल्याला चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. त्या चौरंगावर किंवा पाटावरती पांढरे वस्त्र अंथरून घ्यायचे आहे आणि त्याला यज्ञ कंकणाने बांधून घ्यायचं आहे. त्यावरती एक गव्हाची रास घालून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. बघा, ही गव्हाची रास घालून त्याच्यावरती एक सुपारी ठेवली आहे, ती गणपती प्रतीक आहे. त्यानंतर दक्षिण उत्तर अशा 7 तांदळाच्या राशी एक घ्यायच्या आहेत घालून आणि त्याच्यावरती एक एक सुपारी ठेवायची आहे. हे सप्तऋषींचे प्रतीक आहे. आणि पूर्वेला एक गव्हाची रास घालून घ्यायची आहे, त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. ती माता अरुंधतीची असणार आहे. त्याप्रमाणे आपल्याला गणपतीच्या सुपारीच्या दोन्ही बाजूला दोन विड्याच्या पानांवरती खारीक, बदाम, सुपारी त्यांच्यासमोर यथाशक्ती दक्षिणा ठेवायची आहे. जर तुम्ही नाण्यांच्या स्वरूपात दक्षिणा ठेवणार असाल तर राजमुद्रेची बाजू ही वर करायची आहे. त्यानंतर गणपतीसमोर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. अरुंधती मातेच्या समोर फळांचा नैवेद्य ठेवायचा आहे. यानंतर ह्या पूजेला आपल्याला पांढऱ्या फुले, आघाडा, तुळशीपत्र, दुर्वा या सर्वांची गरज असते. त्यानंतर सर्वांची आपल्याला पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आघाडा, तुळशीपत्र त्यांना अर्पण करायचे आहेत. त्यानंतर कथा आपल्याला ऐकायची आहे. ही कथा तुम्हाला यूट्यूबवर कुठेही मिळून जाऊ शकते. बघा, त्यानंतर आपल्याला नैवेद्यासाठी आपल्याला त्यानंतर कुंकुम तिलक धारण करायचं आहे. पंचगव्याचे प्राशन करायचे आहे. दररोजची देवपूजा, नित्यसेवा इत्यादी झाल्यानंतरच पुढील पूजन आपल्याला करायचे आहे. ऋषीपंचमीला फळे, कंदमुळांचा आहार घ्यावा आणि बैलांच्या श्रमाने काही खाऊ नये. म्हणजे ज्या रानामध्ये बैलापासून पिकलेले धान्य किंवा कडधान्य तुम्ही काही भाज्या खाणार आहात त्या किंवा फलाहार खाणार आहात ते बैलांच्या कष्टाचे नसावे, असे खायचे आहे. त्यानंतर या दिवशी काही ठिकाणी ऋषीची भाजी केली जाते. ऋषीची भाजी म्हणजे जी वेली कंदमुळे हे एकत्र शिजवून त्यापासून भाजी बनवली जाते आणि ती आपल्याला खायची असते. अशी ही पूजा आपण ज्यांना शक्य असेल त्यांनी करायची आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.